Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
मराठवाड्यासह सोलापूर, अहिल्यानगर जिल्ह्यांना पावसानं धो धो झोडपलं आहे. बीड, जालना, अहिल्यानगर, सोलापूर, धाराशिव, नांदेड, लातूर या जिल्ह्यात सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टी झाली. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतीचं क्षेत्र वाढत आहे. सप्टेंबर महिन्यात तब्बल सव्वीस लाख हेक्टर शेतीचं नुकसान झालं असल्याची माहिती कृषी विभागानं दिली आहे. यात बीड, अहिल्यानगर जिल्ह्यात प्रत्येकी पावणे सहा लाख हेक्टरपर्यंत नुकसान झालं असल्याची माहिती देखील दिली आहे. यापाठोपाठ जालना, सोलापूर जिल्ह्याचा क्रमांक लागतो. ही सगळी आकडेवारी सत्तावीस सप्टेंबरपर्यंत झालेल्या अतिवृष्टीची आहे. पण खरीप हंगामात नुकसान झालेलं क्षेत्र हे बावन्न लाख हेक्टरवर पोहोचलंय. अतिवृष्टी, महापूर व नुकसान या पार्श्वभूमीवर मंत्रिमंडळ बैठक आज पार पडली. यामध्ये सर्व आढावा घेत असल्याची माहिती मुख्यमंत्री DevendraFadnavis यांनी दिली आहे. तसेच सर्व बाधित शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी मदत देण्यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचं देखील मुख्यमंत्री DevendraFadnavis यांनी सांगितलंय. आपण ग्राफिकच्या माध्यमातून समजून घ्या कुठे किती शेतीचं नुकसान झालंय. अहिल्यानगर पाच लाख अठ्ठ्याहत्तर हजार सातशे अठ्ठ्याण्णव, बीड पाच लाख एकाहत्तर हजार शंभर, सोलापूर तीन लाख एकावन्न हजार चारशे सदतीस, संभाजीनगर एक लाख सहासष्ट हजार दोनशे सव्वीस, धाराशिव एक लाख एक्क्याऐंशी हजार दोनशे, जालना तीन लाख पंच्याहत्तर हजार नऊशे त्र्याहत्तर, यवतमाळ एक लाख सदतीस हजार पाचशे अडुसष्ट, बुलढाणा चौसष्ट हजार सहाशे ब्याऐंशी, परभणी छप्पन हजार आठशे छत्तीस इतक्या हेक्टर शेतीचं नुकसान झालंय. तसेच पुरामुळे राज्यात एक्केचाळीस हजार नागरिकांचं स्थलांतर देखील करण्यात आलंय. यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील तेरा हजार सातशे चोवीस, जालन्यामध्ये आठ हजार पाचशे, संभाजीनगर जिल्ह्यात आठ हजार एकोणतीस, धाराशिव जिल्ह्यात तीन हजार नऊशे सत्तावन्न, अहिल्यानगर जिल्ह्यात तीन हजार चारशे सत्त्याण्णव, बीडमध्ये दोन हजार तर नांदेडमध्ये एक हजार वीस नागरिकांचं सुरक्षित स्थळी स्थलांतर करण्यात आलं आहे. यामध्ये नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी सरकारनं दोन हजार दोनशे पंधरा कोटींचं पॅकेज मागील आठवड्यात जाहीर केलंय. पण झालेलं नुकसान पाहता सरकार आणखी नवीन कोणती घोषणा करतं, आणखी वाढीव मदत काय करतं हे येणाऱ्या काळातच समोर येईल. Bureau report, Mumbai Tak.